शनिग्रह दोषांपासून मुक्तता मिळते. कुंडलीतील राहू केतूचे दोष दूर करण्यासाठी घराच्या मंदिरात अळशीच्या तेलाचा दिवा लावावा. याशिवाय शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिग्रहापासून मुक्तता मिळते. आर्थिक समस्या दूर होते. जर आपण आर्थिक अडचणीत असाल तर देवी लक्ष्मीसमोर 7 दिवे लावा. यामुळे आपले सर्व त्रास दूर होईल. आर्थिक समस्येवर मात करण्यासाठी हा उपाय केला जाऊ शकतो. देवी सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही 2 दिवे लावावेत. उत्पन्न वाढण्यासाठी बुधवारी गणेशासमोर 3 मुखी तुपाचा दिवा लावा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.